आज ग्रामपंचायत नारायणगाव नारायणगावने या ठिकाणी गणपती बाबाच्या डोंगरावर एक अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर आताच्या सी एम आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक दहा कोटी वृक्ष लागवड व्हायला पाहिजे असा संकल्प सोडला आणि ग्रामपंचायतने ऑलरेडी हे जे स्वप्न होतं महाराष्ट्राचं ते आधीच हातामध्ये घेतलं. मी आदरणीय सरपंच शुभ्राताई वावळ, आदरणीय उपसरपंच बाबुराव पाटे आणि त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आज या वृक्ष लागवडीला किमान झाडं जी आहेत ते सर्व सहा सात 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 फुटाची झाडं आहेत. मग त्याच्यामध्ये जांभूळ असेल, चिंचा असेल, अशी सगळी मोठी मोठी झाडं त्यांनी आपल्या ताब्यामध्ये घेऊन ती खरं स्वतः ग्रामपंचायत विकत घेतली आणि हे सगळं करून आता जिओ टॅग करून शासनाला पाठवणार आहेत. आजच्या या कार्यक्रमाला सन्मान्य तहसीलदार आदरणीय सुनीलजी शेळके, आर एफ ओ सन्मान्य प्रदीप चव्हाण आणि पोलीस खात्याचे शेलार साहेब, पंचायत समितीचे सन्माननीय अधिकारी आणि सर्वच प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामपंचायत आणि सर्व आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्तुत्य उपक्रमाला मनापासून या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खरं तर निसर्ग आहे म्हणून आपण आहे, आपल्यामुळे निसर्ग निश्चित निश्चित नाही आहे. त्यामुळे आपण सर्वांनी पुन्हा एकदा निसर्गाला सावरलं पाहिजे आणि त्यासाठी आताचा हा उपक्रमाच्या मी सहृदय मनापासून हा आदर्श सगळ्या ग्रामपंचायतीने घ्यावा अशा पद्धतीच्या मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय शिवराय.